नमस्कार मित्रांनो, Mauli chi krupa ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय मनोरंजक ट्विस्ट आपल्यासमोर लवकरच दिसून येणार आहे. कारण मित्रांनो, ज्यावेळेस इकडे तेजस आणि मानसीने मिळून एक प्लान केलेला असतो, या गायत्रीने ज्या आपल्या गीताला घराबाहेर काढलेलं असतं, त्यामुळे आता नक्कीच ह्या गायत्रीच्या मनामध्ये गीताविषयी काहीतरी आहे आणि तिने नक्कीच काहीतरी सत्य लिहून घेतलं असल्याची खबर तेजस आणि मानसीला मिळालेली असते. तेव्हा तेजस आणि मानसी जे आहे त्यांनी आता या गायत्रीविरुद्ध एक खूप मोठा प्लॅन केलेला असतो आणि त्या दोघांनी मिळून असा प्लॅन केलेला असतो की गीताला पुन्हा घरात आणायचं आणि गायत्रीला तोंडावर पाडायचं. असा हा तेजस आणि मानसीचा जो काही प्लॅन असतो तो आता विठ्ठलाच्याच या चमत्काराने खरा ठरणार असतो. कारण मित्रांनो, ज्यावेळेस आता तेजस या प्रभूंच्या घरामध्ये कीर्तन करत असतो तेव्हा मात्र मानसी जी आहे तिला आता गायत्रीच्या कपाटातून खूप मोठे पुरावे हातामध्ये घ्यायचे असतात. कारण ह्या दोघांनी मिळून एक प्लॅन केलेला असतो की आपण गायत्रीच्या कपाटामधून जे काही सत्य आहे ते बाहेर काढायचं आणि गीता वहिनींना पुन्हा ह्या प्रभूंच्या घरात आणायचं. असा ह्या मानसीने आणि तेजसने मिळून जो काही प्लॅन केलेला असतो तो आज या विठ्ठलाच्या एका चमत्कारामुळे सक्सेस होणार असतो. जेव्हा ही मानसी आता या गायत्रीच्या रूममध्ये जाते तेव्हा मात्र ही गायत्री लगेच तेथून उठते आणि ती आपल्या रूममध्ये जाऊ लागते. आणि हे सर्व सत्य जेव्हा तेजसला समजतं ना त्यावेळेस आता तेजस लगेच आता उठतो आणि विठ्ठलाच्या ज्या मूर्तीसमोर जाऊन हात जोडतो आणि इतका काही सुंदर अभंग हा तेजस म्हणू लागतो. आणि त्याच वेळेस मित्रांनो, ही जी काही मानसी आहे ती तिथून पटकन गायब होते. बघा बघा विठ्ठलाचा किती चमत्कार आज इथे दाखवून दिलेला आहे. इतकं सुंदर ह्या तेजसने प्रभूंच्या घरामध्ये जे काही विठ्ठलाविषयी जे काही कीर्तन केलेलं आहे ते कीर्तन ऐकून सर्व प्रभूंना तर इतका काही आनंद झालेला असतो. आपली सुनंदा तर तेजसचं खूप तोंड भरून कौतुक करत असते, कारण इतकं सुंदर कीर्तन हे आपल्या तेजसने केलेलं असतं. आणि ही आपली गायत्री किती पापी मनाची आहे हे सुद्धा खूप काही अभंगाद्वारे ह्या गायत्रीला त्यांनी दाखवून दिलेलं असतं. आपण वाईट केल्याने आपलं कर्म जे आहे ते आपल्याला खालीच फेडावं लागतं हे सुद्धा सर्व अगदी छानरित्या अगदी तेजसने सर्वांसमोर सांगितलेलं असतं. आणि त्याच वेळेस मित्रांनो, आता जेव्हा ही गायत्री रूममध्ये जाते तेव्हा मानसी पटकन ते पुरावे हातात घेते आणि पटकन तेथून गायब होते. बघा मित्रांनो, आता तर खूप मोठा पुरावा आपल्या मानसीच्या हातात आला आहे, फक्त केवळ विठ्ठलाचा एक चमत्कारामुळे. आणि आता तेजस आणि मानसी हे जे काही पुरावे हातात आल्यानंतर आता ह्या गायत्रीला आपल्या प्रभूंच्या घरामध्ये पुन्हा नांदण्यासाठी आणणार आहेत आणि या गायत्रीला आता चांगलंच तोंडावरती पाडणार आहे. नेमकं होणार तरी काय पुढे हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर मित्रांनो, थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Mauli chi krupa ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.